हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी puran poli आणि त्यासाठी लागणाऱ्या सर्व उपयुक्त टिप्स पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. आपण सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. यासाठी मी या ठिकाणी एक वाटी डाळ घेतलेली आहे, चिमूटभर मीठ यामध्ये टाकलेलं आहे, एक चमचा तेल टाकायचं आहे. त्यानंतर जवळपास पाच शिट्ट्या मी या कुकरच्या केलेल्या आहेत. छान मऊ आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. या ठिकाणी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता मी पीठ मळून घेत आहे. पीठ नॉर्मली ज्या पद्धतीनं आपण पोळ्यांसाठी मळतो किंवा चपात्यांसाठी मळतो त्याच पद्धतीनं मळून घेत आहे. फक्त एवढंच की पीठ खूप जास्त घट्ट मळायचं नाही. पाहू शकता मऊसर असं पीठ मळलेलं आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. पुन्हा अशा पद्धतीनं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पूर्वी मी खूप जास्त कष्ट घेऊन घेऊन हे पीठ मळायचे पुरणपोळीसाठी, पण आता जेव्हापासून ही ट्रिक माहिती झालेली आहे त्यामुळे मी तीच पद्धत वापरत आहे. तर अशा पद्धतीनं पीठ छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. नॉर्मली जसं आपण पीठ मळतो तसंच पीठ मी मळलेलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं तेल लावलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही आपटून आपटून सुद्धा मळू शकता, खूप जास्त कष्ट पडत नाही त्याला. पाच ते सहा वेळा मी आपटलेलं आहे. तर नेहमी मी ही सुद्धा स्टेप करत नाही, नुसतं अशा पद्धतीनं पीठ मळून घेते. फक्त एक गोष्ट करते की पुरणपोळीचा स्वयंपाक करण्यापूर्वी पहिल्यांदा पीठ मळून घ्यायचं आणि जवळपास तास दोन तास छान असं हे पीठ मुरत ठेवायचं. हीच ती महत्त्वाची ट्रिक आहे. आपल्याला पीठ छान तास दोन तास मुरत ठेवायचं आहे, म्हणजे मग पीठ छान तिंबलं जातं, मुरलं जातं आणि पुरणपोळीचे पीठ मळण्यासाठी जे कष्ट लागतात ते आपले वाचतात. आता डाळ बघू शकता, छान मऊसर डाळ शिजलेली आहे. आता आपण कटाच्या आमटीसाठी लागणारं येळवणी काढून घेऊ. यासाठी यामध्ये गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. पाहू शकता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाणी. त्यानंतर थोडीशी डाळ आपल्याला आमटीमध्ये टाकण्यासाठी बारीक करून घ्यावी लागते, ती काढून घेत आहे. आता हे पाणी छान खळखळ उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळीचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरेल आणि आमटी आपली छान चवदार होईल. अशा छोट्या छोट्या टिप्स कुठल्याही चॅनलवरती सांगितल्या जात नाहीत, त्यामुळे माझं चॅनल पटकन सबस्क्राईब करून ठेवा. झाकण ठेवून व्यवस्थित येळवणीचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता आपण पुरण करून घेऊ. पुरण करण्यासाठी अशा पद्धतीनं डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे.
या ठिकाणी मी पावभाजीचा स्मॅशर वापरत आहे. ही पद्धत एकदम सोपी आहे. एक वाटी डाळीमध्ये सात ते आठ पुरणपोळ्या होतात. व्यवस्थित स्मॅश करून झाल्यानंतर जेवढी डाळ आहे तेवढाच गूळ यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. गॅस मी चालूच ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम बारीक आहे. गूळ वितळेल तसं हे पुरण पातळ होत जातं, पण काळजी करायचं नाही कारण नंतर नंतर हे घट्ट होत जातं. पाहू शकता अशा पद्धतीनं घट्ट झालेलं आहे पुरण. नवशिक्या असाल तर एक वाटीला पाऊण वाटीच गूळ घाला, कारण गुळाचे प्रमाण जास्त झाले तर पुर पोळी फुटण्याची शक्यता असते. आता आपण यामध्ये महत्त्वाचा इन्ग्रेडियंट ती म्हणजे बडीशेप टाकणार आहोत. मी बडीशेप कधीच स्किप करत नाही, कारण बडीशेपमुळे अतिशय चवदार लागते ही पुरणाची पोळी. बडीशेप वाटतानाच मी त्यामध्ये वेलदोडे देखील टाकले होते, म्हणजेच एक चमचा वेलची बडीशेपची पूड मी यामध्ये टाकलेली आहे. ती व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. जोपर्यंत पुरणाचा असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत पुरण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पुरण खाली लागता कामा नये याची देखील काळजी घ्यायची आहे. जेव्हा असा चमचा पुरणामध्ये उभा राहतो तेव्हा आपलं पुरण तयार झालेलं आहे असं समजावं. डाळीचे थोडेसे बारीक बारीक कण यामध्ये आहेत, त्यामुळं मी थोडंसं असं चाळणीमधून देखील पुरण काढून घेतलेलं आहे. पाहू शकता मऊ लुसलुशीत पुरण तयार झालेलं आहे. पुरण जास्त कोरडं झालं तर थोडासा पाण्याचा हात लावून घ्यावा आणि पुरण पातळ झालं तर तुम्ही फ्रीजमध्ये थोड्या वेळासाठी ठेवू शकता. कणिक आपली छान दोन तास मुरलेली आहे. पाहू शकता तार सुटायला सुरुवात झालेली आहे कणकेला. छान असा गोळा करून घ्यायचा, व्यवस्थित मळून घ्यायचा. अशा पद्धतीनं पुरण आणि गोळा मी घेतलेला आहे. हा गोळा आपल्याला अशा पद्धतीनं लाटून घ्यायचा आहे. पिठामध्ये मी गोळा घोळवून घेतलेला होता आणि चपाती लाटतो त्या पद्धतीनं लाटून घेतलेला आहे, म्हणजे मग पुरण भरायला सोपं पडतं. त्यामध्ये पुरण भरून अशा पद्धतीनं गोळा तयार करून घेतलेला आहे. आणखी एक महत्त्वाची ट्रिक आपण या ठिकाणी वापरत आहोत. गोळा पिठामध्ये घोळवून अशा पद्धतीनं हाताने दाबून घ्यावा, म्हणजे मग पुरण एकसारखं पसरतं. आता हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना अजिबातच दाब द्यायचा नाही. पाहू शकता एकदम हलक्या हाताने मी फक्त गोल गोल फिरवत ही पोळी तयार केलेली आहे. पाहू शकता पुरण एकसारखं सर्वत्र पसरलेलं आहे. तव्यावरती सुरुवातीला तेल टाकून घ्यायचं आहे, त्यावरती तयार पोळी टाकून घ्यायची आहे. थोड्या वेळानंतर आपल्याला पोळी पलटून घ्यायची आहे. वरून तेल किंवा तूप सोडून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त अशी पोळी फुगलेली आहे. त्यानंतर आता ही पलटून घ्यायची आहे.
दोन्ही बाजूनी आपल्याला व्यवस्थित छान अशी पोळी भाजून घ्यायची आहे. माझ्या घरात छान अशी मस्त डाग पडलेली पोळी, खरपूस भाजलेली पोळी आवडते, त्यामुळे मी जास्त भाजलेली आहे. आता ही पोळी भाजून तयार आहे. पाहू शकता किती छान मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. मस्त गुबगुबीत पुरणाने भरलेल्या आहेत या. तर मी दाखवते तुम्हाला, पूर्ण असं काटापर्यंत पुरण पसरलेलं आहे. छान असा मसाला आपण पुरणपोळीमध्ये टाकल्यामुळे अतिशय चवदार लागते ही पुरणपोळी. तुम्ही देखील नक्की या पद्धतीने करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वादाविष्कार. धन्यवाद.